ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सुभाष गल्ली मित्र मंडळाच्या होम मिनिस्टर स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नागावमधील सुभाष गल्ली मित्र मंडळाने गणेशोत्सवानिमित्त होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या खास महिलांसाठी मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमास महिलांनी तसेच लहान मुलामुलींनी यामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती.
अनेक मनोरंजनात्मक खेळ खेळत महिलांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. खेळ खेळताना घडलेल्या अनेक विनोदी कृतींमुळे प्रेक्षक अक्षरशः पोट धरून हसत होते. कार्यक्रमाचा मनमुराद आनंद सर्वांनी लुटला. निवेदन अतुल सुतार यांनी केलं, तर व्यवस्थापन विजय पाटील, सुनील माळी, दिनेश लोहार, वर्धमान पाटील, रोहन पाटील, युवराज सुतार यांनी केलं. सुप्रसिद्ध हास्य विनोदी अभिनेता रील स्टार ओंकार वांढरे, सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री स्वप्नाली रजपूत, अर्षद देसाई यांच्या हस्ते अटीतटीच्या सामन्यांमध्ये विजयी झालेल्या सौ सरिता भरत पाटील यांना मानाची पैठणी, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. यानंतर सौ दीपिका राहुल चौगले, सौ श्वेता निखिल चौगले यांना भेटवस्तू, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. याच दरम्यान श्री ओंकार वांढरे यांच्या हास्य विनोदी कथामुळे उपस्थित सर्व लोक पोट धरून हसत होते. अभिनेत्री स्वप्नाली रजपूत यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य तसेच महिला, ज्येष्ठ, तरुण, लहान मुले व मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.